नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळ कांदा लागवड खूप जोरात सुरू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची कांदा लागवड पण झालेली आहे, पण ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड व्हायची बाकी आहे त्यांच्यासाठी बेसल डोस आणि ज्यांची कांदा लागवड झालेली आहे त्यांच्यासाठी पहिला खत व्यवस्थापनाचा डोस आपण कोणता देऊ शकतो याविषयी चर्चा करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर शंभर टक्के तुमचं खत व्यवस्थापना बाबतीतला जो गोंधळ आहे तो कमी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे. जर आपण माती परीक्षण नाही केलं तर आपल्याला अंदाज येत नाही की आपल्या जमिनीचा पोत कसा आहे, आपल्या पिकांना आपण नेमकं कोणते खतं दिले पाहिजे ज्याची आपल्या जमिनीमध्ये कमतरता आहे. तर त्यासाठी माती परीक्षण करणं गरजेचं आहे. माती परीक्षण जर नाही केलं तर शेतकरी कोणत्याही प्रकारची खते केव्हाही टाकतात आणि त्याचा फायदा होण्याऐवजी तोटा जास्त होतो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कांद्याला फॉस्फरस आणि पोटॅशची जास्त गरज आहे आणि तुम्ही नत्रावर जास्त भर देता. बरेचसे शेतकरी आजही एक एक दोन दोन बॅग प्रति एकर युरिया देतच असतात. तर शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण केल्यानंतर प्रॉपर आपल्याला त्यातून कोणतं खत व्यवस्थापन करायचं ही माहिती मिळते. जरी तुम्ही माती परीक्षण केलं नसेल तर मी सांगितलेला डोस तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुम्ही आतापर्यंत कांदा पिकामध्ये करत आलेल्या डोसची तुलना करा आणि उत्पादन वाढतं की नाही हे नक्की तुम्हाला निरीक्षण करण्याजोगं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मग बेसल डोस कोणता करावा? कांदा पीक घेताना तुम्हाला सल्फर नव्वद टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म वालं आणि मायकोरायझा हे दोन जे घटक आहेत ते तुम्हाला वापरणं गरजेचंच आहे. सध्याच्या घडीला तुम्ही जे कांदा पीक घेता आहे या दोन घटकांची शंभर टक्के गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक वेळ दाणेदार खतांमध्ये एक बॅग कमी करायची आहे, पण मायकोरायझा आणि नव्वद टक्के सल्फर हे तुम्हाला जमिनीतून ज्या त्या कंपनीच्या शिफारशीनुसार देणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस अशा विविध प्रकारच्या निविष्ठा उपलब्ध आहेत. तर या निविष्ठेमधून आपल्याला एकरी फक्त शंभर किलो एकच निविष्ठा निवडायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला नव्वद टक्के सल्फर द्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मायकोरायझा देखील द्यायचा आहे. नव्वद टक्के सल्फर अनेक प्रकारचं काम करतं. तुमच्या कांद्याची पांढरी मुळी जी आहे ती निरोगी ठेवायला मदत करतं. शिवाय मुळ्यांची वाढ व्हायला मदत होतं. मुळ्यांच्या कक्षेमध्ये जर बुरशी असेल तर ते बुरशी नष्ट करायचं काम करतं. त्याशिवाय आपल्या कांद्याची पात जी आहे तिच्यामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण वाढून पीक हिरवगार ठेवायला मदत करत असतं. शेतकरी मित्रांनो, तुमची जर चुनखडीयुक्त जमीन असेल, तुमची जर रेतीयुक्त जमीन असेल तर नव्वद टक्के सल्फर जे आहे ते तुम्हाला प्रमाण डबल घ्यायचं आहे. अशा जमिनीमध्ये एन पी के फिक्सेशन होत असतात.
त्याचा बॉन्ड तोडण्याचं काम हे नव्वद टक्के सल्फर करत असतं आणि एन पी के विघटन करून आपल्या कांदा पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम ते करत असतं. त्यानंतर मायकोरायझा. मायकोरायझा हा असा एक बायो फर्टिलायझर आहे की तो आपल्या कांद्याच्या मुळीला इंजेक्ट करतो आणि दूरवर पसरत जातो. दूरवर पडलेले जे दाणेदार खतं असतील, इतरही जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, ते त्या नेटवर्कच्या माध्यमातून आपल्या कांद्यांच्या मुळ्यापर्यंत खतं आणायला मदत करतं आणि आपल्या कांद्याचं उत्कृष्ट पोषण मायकोरायझाच्या मार्फत होत असतं. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही माती परीक्षण केलं असेल तर झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट जर तुमचा सेंद्रिय कर्ब आला तर तुम्हाला एक टनापर्यंत सेंद्रिय खत वापरायचं आहे, तर चार ट्रॉल्यांपर्यंत तुम्हाला शेणखत वापरायचं आहे. सेंद्रिय खत किंवा शेणखत दोन्हीपैकी तुम्हाला एका खताचा वापर जरूर करायचा आहे. जर तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब माती परीक्षणानंतर एक इतका आला तर मात्र तुम्हाला अर्धा टन सेंद्रिय खत वापरू शकता किंवा याला पर्याय म्हणून दोन ट्रॉल्या संपूर्ण कुजलेलं शेणखत तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, याचबरोबर तुम्हाला जर पाठीमागे कांदा पीक घेताना सेटिंगचा जर प्रॉब्लेम येत असेल तर मात्र तुम्हाला ह्युमिक ग्रॅन्युल्स वापरणं खूप गरजेचं आहे. ते जर तुम्ही वापरलं नाही तर मात्र तुमच्या कांद्याच्या मुळ्या वाढणार नाहीत, पर्यायानं पोषण होणार नाही आणि तुमच्या कांदा पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी तयार होईल आणि वातावरण खराब झाल्यानंतर तात्काळ बुरशींचा अटॅक होऊन तुमचं कांदा पीक संपुष्टात येऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की तुम्हाला मी सांगितलेल्या निविष्ठेपैकी एक शंभर किलो निवडायची आहे, त्याचबरोबर मायकोरायझा आणि सल्फर हे द्यायचंच आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अधिक खर्च करू शकत असाल म्हणजे त्यातून उत्पादन देखील वाढणार आहे, तर मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचे रेडीमेड सूक्ष्म अन्नद्रव्य किट मिळत आहेत, तर त्यापैकी तुम्ही एक निवडायचं आहे. त्यापैकी सह्याद्री बायोटेकचं न्यूट्रीबेस याचे बरेच व्हिडिओ मी केलेले आहेत, शेतकऱ्यांचे फीडबॅक देखील चांगले आहेत. यानंतर यारामिला कॉम्प्लेक्स हे एक न्यूट्रिएंट किट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महाधनचेही सूक्ष्म अन्नद्रव्य किट खास कांदा पिकासाठी उपलब्ध आहे, ते देखील तुम्ही वापरले तरी तुम्हाला शंभर टक्के तुमच्या उत्पादनामध्ये वाढ दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे शेणखत आणि सेंद्रिय खत याचा जे मी सल्ला देतोय तो तुम्हाला बेसल डोसलाच वापरणं गरजेचं आहे. बेसल डोसला वापरल्यानंतर हे खते प्रॉपर जमिनीमध्ये मिक्स होतात, त्यानंतर शंभर टक्के क्षमतेनं ते आपल्या पिकासाठी उपलब्ध होतात. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही दिलेली माहिती शंभर टक्के आवडली असेल तर मात्र तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.